सिनेसृष्टीतला दयावान काळाच्या पडद्याआड गेला आणि त्याच्या चाहत्यांच्या डोळ्यातून अश्रू तरळले.
मौत से कौन डरता है शंकर कथूरिया, मौत तो एक दिन सबको आती है। मुझे खुशी इस बात की है कि मैं एक बहादुर की जिंदगी जिया और एक बहादुर की मौत मर रहा हूं।
हा त्यांचा डायलॉग आपल्या सगळ्यांच्याच लक्षात राहील आणि आज तो ऐकल्यानंतर आपल्या मनाला चटका लागला, कारण अभिनेता vinod khanna काळाच्या पडद्याआड गेलेत. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले गेले. ऐंशीच्या दशकातील चित्रपट अभिनेते vinod khanna यांचं दीर्घ आजारानं आज निधन झालं. वयाच्या सत्तराव्या वर्षी vinod khanna यांनी अखेरचा श्वास घेतला. गेले अनेक दिवस ते कर्करोगानं आजारी होते. सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी त्यांनी मुंबईच्या रिलायन्स हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये राजकीय क्षेत्रातले आणि बॉलिवूड क्षेत्रातले अनेक दिग्गज त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आलेले होते आणि अंत्यसंस्कार होताना मुंबईत त्यांचे सगळे स्वकीय, आप्तस्वकीय, जवळचे सगळे आणि त्यांचे चाहते सुद्धा अंत्यसंस्काराच्या ठिकाणी उपस्थित होते.
मैं खेद प्रकट करता हूँ और आदरणीय vinod khanna जी के साथ मैंने दो फिल्में की थी, कब आशा रानी और महासंग्राम। मुझे बहुत दुख हुआ आज वो हमारे बीच नहीं है।
Well, मैं भी उनका बहुत बड़ा फ़ैन रहा हूँ और may his soul rest in peace. We all love him, we will continue to love him.
जो खबर मैंने vinod khanna जी सुनी है, क्या बताएं, इतना काम कर चुका हूं मैं उनके साथ, इतनी फिल्में की हैं और ख़ास करके उनकी पहली फिल्म, उनकी अक्षय खन्ना साहब की हिमालय पुत्र, उसका म्यूज़िक डायरेक्टर मैं ही था और उनका फेवरेट गाना हुआ करता था, ना वो इनकार करती है ना वो इकरार करती है, हमें फिर भी यकीन है वो हम ही से प्यार करती है। बहुत पसंद था वो, हर बार मुझे मिलते थे, बोलते ये गाना सुना। मैं तो बचपन से उनका बड़ा फ़ैन हूँ, जैसे आप सब हैं। सरहद जब मैंने देखी थी, अमर अकबर एंथनी जब मैंने देखी, आप हाथ की सफाई का मैं डायलॉग भूलता ही नहीं हूँ। जिस स्कूल में तुम पढ़ते हो उसके हम हेडमास्टर हैं, वो फिल्मों के डायलॉग कमाल थे, उसमें परफॉर्मेंस अमित जी की और vinod khanna साहब की तो कमाल थी। If I am not wrong, जो काम उन्होंने उस गाने में, मैं रोता हूँ वो गाना जब सुनता हूँ, लक्ष्मीकांत प्यारेलाल जी गुरु जी का हमारे गाने का, रुक जा, वो इम्तिहान पिक्चर का, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के, ओ राही ओ राही ओ राही ओ राही। वो अपनी राह पे चल पड़े हैं। मगर मैं आज प्रार्थना करता हूँ ऊपर वाले से कि गीतांजलि भाभी जी को, कविता जी को, अक्षय खन्ना साहब को, उनके बेटे साक्षी को, राहुल को, श्रद्धा को, उनकी बेटी को ऊपर वाला बहुत ताकत दे इस सदमे को बर्दाश्त करने के लिए।
मैंने कहा ना कि vinod khanna अपने ज़िंदगी के सफ़र में बहुत आगे निकल चुके थे। एक एक्टर होता है, फिर स्टार होता है, फिर स्टार के बाद एक इंसान होता है और फिर इंसान एक महान बनता है जो दूसरों के बारे में सोचता है, चाहे वो एम पी बन के सोचे या एक्टर बन के सोचे। हमारे विस्लिंग वुड्स जो संस्था है उनमें उनका काफ़ी योगदान है, हमारे ट्रस्टी रहे और बहुत सपोर्टर रहे और मेरी बहुत सी ज़िंदगी में उनसे बातें हुई। वो हमेशा अपनी ज़िंदगी को और मौत को उत्सव समझते थे।
उन्होंने जितने भी फिल्म किए हैं वो सब यादगार हैं। उन्होंने अपनी छाप छोड़ी है। और मुझे मुझे भी ये सौभाग्य प्राप्त हुआ कि उनका लड़का अक्षय खन्ना के लिए जब हिमालय पुत्र लॉन्च किया गया तो उसमें उन्होंने मुझ, मुझे गवाए और उतना ही प्यार, उतने खुशमिजाजी तरीके से मुझसे मिले और बोले, यार उदित तू तो अच्छा गाता है और तू मेरा छोटा भाई है। मैं बोला बिल्कुल सही कहा आपने कि मैं आपका छोटा भाई हूँ और हमारे देश के लिए, हमारे फिल्म इंडस्ट्री के लिए ये बहुत बड़ा शॉक है, मतलब क्षति है।
चित्रकार असो किंवा संगीतकार असो किंवा अगदी कलाकार, कुठल्याही क्षेत्रातला दिग्गज असो, तो जरी नसला तरी त्याची कलाकृती मात्र कायम लक्षात राहते. असेच अभिनेते vinod khanna त्यांची कलाकृती मात्र कायम आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. आपण अधिक जाणून घेऊया त्यांच्याविषयी.
मौत से कौन डरता है शंकर कथूरिया, मौत तो एक दिन सबको आती है। मुझे खुशी इस बात की है कि मैं एक बहादुर की जिंदगी जिया और एक बहादुर की मौत मर रहा हूं।
vinod khanna हे गेल्या काही महिन्यांपासून कर्करोगानं त्रस्त होते. काही दिवसांपूर्वीच त्यांना डिहायड्रेशनचा त्रास होत होता. घरी उपचार चालू असताना प्रकृतीत सुधारणा न झाल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारानंतरही त्यांची प्रकृती उत्तरोत्तर खालावत गेली होती. आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
सहा ऑक्टोबर एकोणीसशे सेहेचाळीसला त्यांचा जन्म पाकिस्तानातील पेशावर इथं झाला होता. फाळणीनंतर त्यांचं कुटुंब पेशावरहून मुंबईत आलं. कॉलेज लाईफमध्ये त्यांनी थिएटरमध्ये काम करण्यास सुरुवात केली. तिथेच त्यांची भेट गीतांजली सोबत झाली. गीतांजली विनोद यांची पहिली पत्नी आणि मग कॉलेजपासूनच त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. पुढे त्यांनी गीतांजली यांच्याशी घटस्फोट घेतला आणि कविता यांच्याशी लग्न केलं. पहिल्या लग्नापासून अक्षय आणि राहुल ही त्यांना दोन मुलं आहेत, जे सध्या बॉलिवूडमध्ये कार्यरत आहेत. असा हा रोमॅन्टिक देखणा अभिनेता म्हणून vinod khanna बॉलिवूडमध्ये लोकप्रिय होते.
प्यार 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 चाहिए, थोड़ा प्यार, थोड़ा प्यार चाहिए,
या रोमॅन्टिक अभिनेत्याची सुरुवात मात्र झाली होती ती खलनायक म्हणून. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मन का मीत मध्ये त्यांनी छोटीशी खलनायकाची भूमिका केली होती आणि मग त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्यांचा मेरे अपने सिनेमातला अँग्री यंग मॅन, मेरा गाव मेरा देश मधला खलनायक, अचानक मधला लष्करी अधिकारी जास्त गाजले. अमर अकबर अँथनी, मुकद्दर का सिकंदर, शान सारख्या सिनेमातून इतर अभिनेत्यांसोबतही त्यांनी स्वतःची वेगळी छाप पाडली.
होनी को अनहोनी, अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी। एक जगह जब जमा हो तीनों, अमर अकबर एंथनी, अमर अकबर एंथनी।
अगदी अलीकडचे दिलवाले, दबंग, दबंग टू सिनेमा होते, त्यातली त्यांची भूमिकाही लक्षात राहणारी ठरली. vinod khanna यशाच्या शिखरावर असतानाच ते ओशो रजनीश यांचे भक्त बनले आणि पाच वर्ष त्यांनी बॉलिवूडला रामराम ठोकला होता. त्यानंतर बॉलिवूडला परतल्यावर त्यांनी इन्साफ आणि सत्यमेव जयते हे हिट सिनेमेही दिले. अभिनेता ते नेता असा त्यांचा प्रवास झाला. अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री होते. पंजाबच्या गुरदासपूरमधून ते खासदार होते. पर्यटन मंत्रालयाचे ते मंत्री होते. तसंच दोन हजार एक ते दोन हजार पाच या कालावधीत ते एफ टी आयचे अध्यक्षही होते. vinod khanna यांचा आगामी सिनेमा एक राणी एसी भी चा ट्रेलर लॉन्चिंग सोहळा नुकताच पार पडला होता. बिग बी अमिताभ बच्चन या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मात्र प्रकृती बिघडल्यानं vinod khanna हजर राहू शकले नव्हते. मध्यंतरी त्यांच्या मृत्यूच्या अफवांनी सोशल मीडियावर जोर धरला, तेव्हा त्यांच्या कुटुंबाने असं काही नसल्याचं स्पष्ट केलं. त्यावेळी एक फोटो सुद्धा शेअर करण्यात आला होता. त्यावेळी उठलेली ही अफवा आजच्या बातमीनंतर आज ही अफवाच असती तर बरं झालं असतं असं अनेकांना वाटतंय. या देखण्या अभिनेत्याला प्रेक्षक कायमचाच मुकलाय. त्यांच्या सिनेमांमुळे रसिक मनावरचं त्यांचं राज्य कायमच राहील. अशा या हरहुन्नरी कलाकाराला I B N लोकमतची श्रद्धांजली. Sonali Deshpande, I B N Lokmat.
ज्येष्ठ अभिनेते रमेश देव मुंबईतून आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण vinod khannaंविषयी बोलणार आहोत. vinod khanna आणि रमेश देव यांनी एकत्र अनेक चित्रपटांमधनं काम केले आणि चित्रपटांच्या माध्यमातून तर एकमेकांशी संवाद साधलाच, मात्र त्या व्यतिरिक्त या दोघांमध्ये स्नेहबंध जोडला गेलेला होता. रमेश देव, आपण सांगाल, खरं तर आपण दोघांनी सोबत काम केलेलं आहे, अनेक आठवणी आपल्या एकमेकांच्या सोबत असणार आहेत, त्या सेटवरच्या असू देत किंवा एकत्र एकत्र भेटल्यानंतरच्या असू देत, काय सांगाल?
<laughs> तुमचं म्हणणं एका अर्थी खरं होतं. त्या काळामध्ये इतका हँडसम, हाईट असलेला, तब्येत अतिशय चांगली असलेला असा कलाकार तो एकटा होता. धर्मेंद्र आणि ते दोघंही he man म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी बहुतेक वेळा अमिताभ बच्चनच्या बरोबर कामं केलेली आहेत, सगळ्यांच्या बरोबर कामं केली, पण हिरो म्हणून देखील he was very good. मेरे अपनेमध्ये माझी त्यांची पहिल्यांदा भेट झाली. मी त्या पिक्चरमध्ये काम करत होतो. अर्थात त्यांचा आणि माझा त्या पिक्चरमध्ये एकत्र कधी नव्हतं, पण माझं शूटिंग चालू असताना किंवा त्यांचं शूटिंग चालू असताना तिथं आम्ही गेलो की आम्ही गप्पा मारायचो. आत्ताच्या काळामध्ये जशा व्हॅनिटीज आहेत आणि मग शॉट संपला ते संपला की हिरो किंवा हिरोईन किंवा कोणी आपल्या आपल्या व्हॅनिटीमध्ये जाऊन बसतो, त्यामुळं एक कॉन्टॅक्ट म्हणजे बोलणं विशेष होत नाही. तसं त्या काळात नव्हतं. त्यामुळे काय व्हायचं की शॉट संपल्यानंतर कडेला खुर्च्या टाकलेल्या असायच्या, फॅन असायचा आणि त्या फॅनचं वारं घेत घेत आम्ही गप्पा मारत असतो. त्यावेळी त्या माणसाच्या स्वभावाचं दर्शन मला फार चांगलं झालं. ते मला म्हणाले होते की रमेशजी, मी फाईट जास्त चांगला करतो, मला डायलॉग बोलायला आनंद वाटतो, मला मजा येते, पण मला की नाही लवसीन करायचं म्हणजे मी थोडासा नर्वस होतो, ते मला नवसे लवसीन जमत नाही. आता एका पिक्चरमध्ये त्यांच्याचबरोबर मी होतो, विलन होतो मी, की मला वाटतं परवीन बाबी किंवा कोणीतरी असणार, I don't know exactly remember. तर तिला त्यांनी सरळ सांगितलं की भाई ग देखो मुझे लवसीन बराबर नहीं आता, तो आप मुझे संभाल के देना. म्हणजे इतका डाऊन टू अर्थ असलेला कलाकार आणि तो देखील हिरो, इतका चांगला हिरो, मोठा हिरो, असा त्या व्यक्तीचं हे म्हणा मी म्हणेन की कौतुक करण्यासारखी गोष्ट होती.
vinod khanna मेकअप हवाच यासाठी आग्रही नसायचे, किंबहुना मेकअप जर नसेल तरच ते जास्त रिलॅक्स असायचे. याविषयीचा तुमच्या दोघांचा संवाद आहे तो अनेकदा आमच्या कानावर पडलेला आहे. देवसाहेब, तो सांगाल आम्हाला?
प्रत्येक शॉटच्या वेळी मेकअप पाहिजेच. अरे म्हणणार नाही रमेश, जैसा है वैसा दिखने में मज़ा आता है, जानबूझ के कि ये ये करना में मुझे अच्छा नहीं लगता. म्हणून शूटिंग संपल्यानंतर ते मेकअपला जास्त महत्त्व देत नसत. त्या काळात तर मेकअपला प्रत्येकजण महत्त्व द्यायचा, प्रत्येक हिरो महत्त्व द्यायचा, प्रत्येक हिरो हिरोईन तर मेकअपशिवाय यायचीच नाही. पण त्यांनी कधी मेकअपला महत्त्व दिलं नव्हतं. ते म्हटले काम जर चांगलं झालं तर मेकअपला अर्थ आहे. मेकअप चांगला दिसून, चकणे दिसून जर काम जर तुमचं बरोबर होत नसेल तर मेकअपचा काय अर्थ आहे. त्यापेक्षा मला रफ टफ हिरो असलेला बरा आणि त्याप्रमाणे मी करतो, असा त्यांचा एक प्रकारचा विचारसरणी होते.
साहेब, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, कारण खूपदा असं होतं की मेकअप हवाच, त्याच्याशिवाय तर सेटवर तर नाहीच पण बाहेर सुद्धा कार्यक्रमांना जाणं अशक्य असतं किंवा अभिनेते आणि अभिनेत्री ते मान्य करत नाहीत. पण vinod खन्नांची तीच खूबी होती. आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, पहा फक्त IBNlokmat. vinod खन्नांच्या आठवणी आपण जाणून घेतोय. ज्येष्ठ अभिनेते आपल्या सोबत आहेत रमेश देव, मुंबईहूनच ते आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. देवसाहेब, नायक म्हणून पहिल्यांदा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये vinod खन्नांनी मेरे अपने मध्ये काम केलं, आपण सुद्धा त्यांच्या सोबत होतात. त्यानंतर आपण दोघांनी एकत्र सतरा वर्षांनंतर निश्चयमध्ये काम केलेलं आहे. मग एकाहत्तर ते ब्याण्णव या सगळ्या मधल्या काळामध्ये ओशोंशी ते निगडीत झालेले होते. त्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वात काही फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळाला जेव्हा आपण परत एकत्र काम केलं तेव्हा?
मला पुष्कळ जाणवलं होतं. एक तर त्याने अमेरिकेहून जेव्हा ते आले ओशोकडनं, तेव्हा त्यांनी एक सुरुवात केली की पहिल्यांदा ते विशेष रिहर्सल करायचे नाहीत, जे असेल ते बघूया आपण करूया, अरे कर जाएगा या दो रिटेक हो जाएगा, तीन रिटेक हो जाएगा, उसमें क्या है. आता ते मनुष्य दोन दोन तीन तीन चार चार रिहर्सल करायचे. नहीं रमेश, मुझे कॉन्फिडेंस जब तक आता नहीं तब तक मैं ये शॉट नहीं दूंगा. आणि तुमच्या दोघांच्या मधलं कोऑर्डिनेशन जे आपलं आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. त्यामुळे ते रिहर्सल भरपूर करायचे आमच्याबरोबर. आणि वागण्यामध्ये देखील एक सॉफ्टनेस आला होता. पूर्वीच्यामध्ये जसं एक थोडासा बेफिकीरपणा होता किंचितसा, खरं म्हणजे त्या माणसामध्ये तसा बदल काही झाला नाही, कारण पहिल्यापासूनच तो मनुष्य थोडासा कंपोजर होता.
जास्त कोणाशी बोलायचं नाही, जास्त कोणाशी बोलायचं नाही, पुस्तकं घेऊन वाचत बसायचा, हे त्याच्यामध्ये होतं पहिल्यापासून. ते देखील ओशो आल्यानंतर जरा जास्त सुरू झालं. त्यांना एकदा मी विचारलं देखील की म्हटलं तुम्ही ओशोकडे कसं वळलात, तर ते म्हटले नशीब होतं माझं ओशोकडे त्याच्याबरोबर जायचं. म्हणजे ते बोलणं टाळलं त्यांनी. आणि मला विचार लक्षात आला की बाबा जी गोष्ट त्यांना बोलायची इच्छा नाही आहे ते आपण खोदून खोदून कशाला विचारायचं. त्यामुळं मी तिकडं त्यांच्याकडे त्या ओशोबद्दल विशेष बोललो नाही. पण त्यांच्या लाईफमधले ती एक थोडीशी ट्रॅजेडी आहे असं मला वाटतं की ऐन जेव्हा फॉर्ममध्ये होते तेव्हा ते उठले आणखीन ओशोच्याकडे निघून गेले आणि मग पुन्हा आले. पण त्यांना पुन्हा पब्लिकनं आणि प्रोड्युसर्सनी आपलं केलं आणि त्यांना कामं मिळायला लागली आणि एकापेक्षा एक सुंदर त्यांनी कामं केली. त्यांनी कामाच्या आत्ता खासदार झाल्यानंतर थोडीशी कामं कमी केली आणि ते याच्यासाठी की खासदारकीकडे लक्ष पूर्ण देण्यात देता यावं म्हणून ते म्हटले की माझी जी काही कॉन्स्टिट्युन्सी आहे तिकडं मला जा जास्त लक्ष द्यायचं आहे, तिथल्या लोकांच्यावरती मला जास्त प्रेम करायचं आहे आणि तिथल्या लोकांच्यासाठी काहीतरी करून दाखवायचं आहे आणि म्हणून मला पिक्चरकडे लक्ष द्यायचं नाही आहे. पैसे देव देणं सगळं माझ्याकडे मिळालेले आहेत आणि जे काय मिळते त्यात I am I am very happy.
नक्की नक्की
मला हाव नाही आहे कुठल्या गोष्टीची जास्त, ना नावाची जास्त हाव आहे ना पैशाची जास्त हाव आहे.
नक्की. देवसाहेब, खरं तर खूप साऱ्या आठवणी आहेत, सिने क्षेत्रातलं त्यांचं योगदान अत्यंत मोठं आहे आणि या सगळ्या आठवणी, त्यातल्या काही आठवणी तुम्ही आमच्यापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्यात, शेअर केल्यात आमच्याशी, त्याबद्दल धन्यवाद. या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. मेरे अपने या vinod khanna यांच्या गाजलेल्या सिनेमातलं सदाबहार गाणं आपण जाता जाता पाहूया.
कोई होता जिसको अपना हम अपना कह लेते यारो, पास नहीं तो दूर ही होता, लेकिन कोई मेरा अपना। कोई होता जिसको अपना हम अपना कह लेते यारो, पास नहीं तो दूर ही होता, लेकिन कोई मेरा अपना।